यंदाच्या गणेशोत्सवासाठी कोकणात जाण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. कोकण रेल्वेने कार ऑन ट्रेन ही अभिनव सुविधा सुरू करण्याची घोषणा केली आहे. या सुविधेमुळे आता तुमची चारचाकी गाडी थेट ट्रेनमधून कोकणात घेऊन जाऊ शकाल. ज्याप्रमाणे मालवाहू ट्रक्स रेल्वेने वाहून नेले जातात, त्याचप्रमाणे आता तुमच्या खाजगी कारची वाहतूक कोकण रेल्वे करेल. एका कारसाठी तुम्हाला 7,875 रुपये मोजावे लागतील. या शुल्कात कारसोबत तिघांना AC coach किंवा SLR डब्यातून प्रवास करता येईल. कागदपत्रांची पूर्तता आणि प्रवासाशी संबंधित इतर बाबींसाठी कारसोबत प्रवाशांना किमान 3 तास आधी संबंधित रेल्वे स्थानकांवर उपस्थित राहणे बंधनकारक असेल. या बहुप्रतीक्षित कार ऑन ट्रेन सेवेसाठी आरक्षणाची प्रक्रिया येत्या 21 जुलै 2025पासून सुरू झाली आहे. 13 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्ही याचे बुकिंग करू शकता. ही सेवा महाराष्ट्रातील कोलाड येथून 23 ऑगस्ट 2025पासून तर गोव्यातील वेर्णा येथून 24 ऑगस्ट 2025पासून सुरू होणार आहे. गणेशोत्सवाचा काळ लक्षात घेऊन ही सेवा 11 सप्टेंबर 2025पर्यंत सुरू राहणार आहे. कोकण रेल्वेच्या या संकल्पनेबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवा काळ.